नंदुरबारला येत्या चार जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा दौरा. मेळाव्यात आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर करणार मार्गदर्शन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांची पत्रकार परिषदेत माहिती. नंदुरबार प्रतिनिधी. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे येत्या चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असून त्यांच्या उपस्थितीत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात सकाळी दहा वाजता पक्षाचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यात राष्ट्रवादी पक्षाचा जिल्हा आढावा घेण्यात येणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक संदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहादा शहर अध्यक्ष सुरेंद्र कुमार उपस्थित होते. मदर टेरेसा हायस्कूलच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉक्टर मोरे म्हणाले, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी मंत्री आनंद परांजपे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नाईकवाडी, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, ओबीसी सेलचे अध्यक्ष कल्याण आखाडे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे, विद्यार्थी सेलचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे, वाहतूक सेलचे अध्यक्ष सचिन जाधव, माजी पालकमंत्री तथा पक्षाचे उमवीचे प्रभारी अनिल पाटील आदी राज्यप्रमुख मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर मोरे यांनी केलं आहे. मेळाव्यात राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये अनेक आजी माजी सरपंच, नगरसेवक, स्थानिक स्वराज्य संस्थांचे सदस्य पक्षात प्रवेश करणार आहेत, अशीही माहिती त्यांनी दिली आहे.
ह्या जेव्हा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब येणार आहे तर त्या ठिकाणी मोठा उत्साह संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातून दिसून येत आहे आणि अनेक त्या ठिकाणी सरपंच असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी असतील, यांचा प्रवेश त्या दिवशी होणार आहे. आणि नाही, ते चार तारखेला आपल्याला समजेल आणि त्यानुसार
त्या आपली पक्षाची काय भूमिका राहील?
निश्चित ज्या पद्धतीनं प्रदेशाध्यक्ष जो वेळ साधलेला आहे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी, तर त्या वेळ बघता त्या चार जुलैला नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा बैठकीकरता प्रदेशचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार आदरणीय श्री सुनीलजी तटकरे साहेब जिल नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर येत आहे आणि त्यांच्या ह्या जिल्हा दौऱ्याप्रसंगी त्या ठिकाणी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यांच्यासोबत आमच्या उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी तथा माजी मंत्री आदरणीय श्री अनिलदादा पाटील, त्याचबरोबर महिला राज्य आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, युवकांचे प्रदेशाध्यक्ष श्री सूरजजी चव्हाण, त्याचप्रमाणे आमदार श्री इद्रिसजी नायकवाडी, त्याचप्रमाणे प्रदेशचे सरचिटणीस लतीफभाई तांबोळी, त्याचबरोबर त्या ठिकाणी ओबीसी सेलचे अध्यक्ष श्री कल्याणकाका आखाडे, त्या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष श्री सुनील मगरे, त्याचप्रमाणे विद्यार्थी सेलचे अध्यक्ष प्रशांतजी कदम, युवतीच्या प्रदेशाध्यक्षा कुमारी संध्या सोनवणे, वाहतूक सेलचे अध्यक्ष श्री जाधव यांची त्या ठिकाणी त्या उपस्थिती लाभणार आहे. आणि सदरच्या ह्या मेळाव्याप्रसंगी त्या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याचा त्या ठिकाणी नियोजन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी हा संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचा दौरा आखला असताना त्यातीलच एक भाग म्हणून नंदुरबार जिल्ह्याच्या त्या दौऱ्यावर येत आहे. त्यांच्या येण्याचा जर आपण वेळ बघितला तर निश्चितच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या काळात त्यांचा हा दौरा आमच्यासारख्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना अतिशय उत्साहदायी, प्रेरणादायी आणि त्या ठिकाणी निश्चित मार्गदर्शक असा हा मेळावा ठरणार आहे. त्यामुळं मी ह्या मेळाव्याच्या दरम्यान सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांना विनंती करेल, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेला विनंती करेल की आपण जरूर ह्या मेळाव्याला त्या ठिकाणी सहभागी व्हावं आणि आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांचं मार्गदर्शन आपण जाणून घ्यावं. त्याचप्रमाणे ह्या मेळाव्याला त्या ठिकाणी काही पक्षप्रवेश देखील होणार आहे. त्या पक्षप्रवेशाचा सोहळा देखील आपण त्या ठिकाणी अनुभवा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
या मेळाव्याच्या माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य अ, कार्यकर्त्यांना त्या पद्धतीने मार्गदर्शन होईल असं वाटतं का आपल्याला मग?
निश्चित आदरणीय प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी जी वेळ साधलेली आहे ती ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं ज्या प प पद्धतीनं आता रणशिंग जवळपास फुंकलं गेलेलं आहे आणि त्यावेळेस त्यांचा हा जो होणारा जिल्हा दौरा आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आमच्या कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा देणारा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणारा हा दौरा आहे. त्याच्यामुळं आमचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेबांचे विचार ऐकून घ्यायला, त्यांचं मार्गदर्शन घेण्याकरता उत्सुक आहे.
अ, नंदुरबार जिल्ह्यामध्ये महा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नंदुरबार जिल्ह्यात पाहता त्या ठिकाणी मी मागील वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे की ह्या निवडणुका ह्या प्रत्येक पक्षाला आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याकरता लढवल्या जात असतात. त्या ठिकाणी जर आपण नंदुरबारच्या जिल्हा परिषदेचे छप्पन गट आणि एकशे अठ्ठावीस गण आणि त्यानंतर चार नगरपालिकांच्या निवडणुका या सर्वच ह्या येत्या चार पाच महिन्यात ह्या सगळ्या निवडणुका लागणार आहेत. आणि त्यामुळं ह्या ठिकाणी आमच्या पक्षाचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर आपण विचार केला तर आमची पूर्ण तयारी आम्ही आमच्या ताकदीनं तयारी केलेली आहे. त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते उत्साहात आहे. त्या ठिकाणी आम्ही स्वबळाने लढण्याचा देखील आमचा मानस आहे. मात्र जर आम्हाला त्या ठिकाणी कधी पण एकसे भले दोन असतात, त्या ठिकाणी जर महायुतीतल्या आमच्या मित्रपक्ष असो किंवा इतर पक्ष जे आमचे समविचारी पक्ष असतील, या पक्षांनी जर त्या ठिकाणी एक हात पुढे केला आणि त्या ठिकाणी जर आमचे जागा वाटपांच्या संदर्भात असो किंवा इतर गोष्टीत जर आमचं एकमत झालं तर निश्चितच त्या ठिकाणी अशा प्रकारची युती आघाडी होऊ शकतात. तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं जर झालं तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये निश्चितच केवळ महायुती म्हणून निवडणुका होतील असं वैयक्तिक मला वाटत नाही. त्या ठिकाणी इतर पक्ष देखील त्या ठिकाणी एकत्र येण्याची शक्यता आहे. महायुतीच्या व्यतिरिक्त देखील येण्याची शक्यता आहे. आणि त्या ठिकाणी असं पण होऊ शकतं की काही पक्षांमध्ये आज आपल्याला नंदुरबार जिल्ह्यांमध्ये सरळ सरळ दुफळी माजलेली दिसत असताना त्या ठिकाणी त्या पक्षांचं देखील त्या ठिकाणी एकत्र ते राहतील की नाही, त्या पक्षातले पदाधिकारी किंवा कशा पद्धतीने लढतील हा देखील नंदुरबारच्या जनतेपुढं पडलेला एक मोठा प्रश्न आहे. तर या सगळ्या गोष्टींचा सर्व उहापोह केला असता त्या ठिकाणी ज्या काही निवडणुका होतील त्या निवडणुकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची समीकरणं झाल्यासारखी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतील असं मला वाटतं.
अ, राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची ज्या पद्धतीने जवळीक वाढते किंवा निधी वाटपावरनं ताळमेळ चांगला बसतोय, त्यावरनं असं वाटतं का भविष्यामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस अ, या एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतं असं?
नाही, आता एक गोष्ट लक्षात घ्या की जर आम्हाला संख्याबळ आमच्यामुळं जर कोणाचं बसत असेल किंवा आम्हाला तेवढं संख्याबळ जिल्हा परिषद असो, पंचायत समित्या असो किंवा नगरपंचायत नगरपालिका असो यांच्यामध्ये जर आवश्यक संख्याबळ राष्ट्रवादीकडे असेल तर निश्चित सत्ता स्थापन करण्याकरता आमचा दावा असेल. जर आमच्या मदतीनं कोणाची सत्ता स्थापन होणार असेल आणि ते जर आम्हाला त्यांच्या सत्तेमध्ये आम आमच्या लायक आमचा वाटा जर ते देणार असतील आणि आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्यासोबतची आघाडी युती ही आम्हाला पण मान्य असली तर निश्चित अशा प्रकारच्या पद्धतीनं ही अशा प्रकारच्या युत्या होण्याची शक्यता आहे. आणि काँग्रेसच्या सोबत जर काँग्रेस आणि आमचं जर संख्याबळ त्या ठिकाणी झालं वरिष्ठ नेत्यांशी तर निश्चित अशा प्रकारच्या पद्धतीनं ही अशा प्रकारच्या युत्या होण्याची शक्यता आहे. आणि काँग्रेसच्या सोबत जर काँग्रेस आणि आमचं जर संख्याबळ त्या ठिकाणी झालं, वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. मी माझ्या वरिष्ठांशी चर्चा करेल आणि त्यांच्या होकारानंतरच सत्ता स्थापनेच्या बाबतीत बोलता येईल. मात्र निश्चित स्थानिक स्वराज्यावर आम्हाला आमचे कार्यकर्ते सांभाळायची जबाबदारी असते. एक पक्षाचा मी जिल्ह्याचा अध्यक्ष ह्या नात्याने मी माझी भूमिका त्या ठिकाणी माझ्या वरिष्ठांजवळ मांडेल, पक्षात जिल्ह्याची परिस्थिती त्या ठिकाणी मांडेल आणि जिल्ह्यामध्ये जे काही समीकरणं आज वेगवेगळ्या पक्षांमध्ये चालली आहेत त्याचा त्या ठिकाणी उहापोह होईल आणि निश्चित माझे वरिष्ठ मला न्याय देतील असं मला वाटतं. तर त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष येत असल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक चैतन्याचं वातावरण आहे. अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी मला संपर्क साधत आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येण्याकरता उत्सुक आहेत. अशांची आम्ही एक यादी देखील बनवत आहोत. मात्र प्रदेशाध्यक्षांपुढे आम्ही काही निवडक लोकांची यादी त्या ठिकाणी ठेवून त्यांचे पक्षप्रवेश आम्ही त्या दिवशी करणार आहोत आणि इतरांचे हे जिल्हा पातळीवर प्रवेश आम्ही घेणार आहोत. निश्चितच येत्या चार तारखेला पक्षप्रवेश होणार आहे. नाही, आता चार तारखेला चार तारखेला त्याबद्दल खुलासा होईल, चार तारखेला आपल्या सर्वांना कळेल. मात्र पक्षप्रवेश निश्चित आहे.